बुधवारी Kolhapur आत प्रकाश आंबेडकर यांची विजयी संकल्प सभा झाली. त्यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी प्रसार माध्यमांचे मालक आणि पत्रकारांबद्दल आक्षेपार्ह भाषा वापरली. त्यामुळं Kolhapur प्रेस क्लबच्या वतीनं प्रकाश आंबेडकर यांचा निषेध करत दसरा चौकात आंदोलन करण्यात आलं. प्रकाश आंबेडकरांनी Kolhapur आतील पत्रकारांची जाहीर माफी मागावी अशी मागणी प्रेस क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी केली.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुधवारी वंचित बहुजन आघाडीची विजयी संकल्प सभा Kolhapur आत झाली. त्यावेळी वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी प्रसारमाध्यमांचे मालक आणि उपस्थित पत्रकार, छायाचित्रकार यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्याचे संतप्त पडसाद पत्रकारांमध्ये उमटले. Kolhapur प्रेस क्लबच्या वतीनं गुरुवारी सायंकाळी दसरा चौकातील राजर्षी शाहू महाराज पुतळ्याजवळ निषेध आंदोलन करण्यात आलं. प्रकाश आंबेडकर यांनी Kolhapur आतील पत्रकारांशी ताबडतोब माफी मागावी अशी मागणी करत त्यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांच्यासह Kolhapur प्रेस क्लबचे पदाधिकारी आणि पत्रकार उपस्थित होते.